तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आता तुम्ही तर बघितलंच असेल कालच्या व्हिडिओमध्ये की योगिताची आणि माझे लागली होती भांडणं जरा थोडीशी, म्हणजे थोडंसं मजाकमध्ये प्रँक केला होता मी तिच्या संग. ती काय एवढं असं म्हणजे काय हे केलं नव्हतं बरं का. बहिणीनं पण भांडणं लावली नव्हती आणि काहीच नव्हतं. मग म्हटलं चला जरा मस्ती करावं ह्यांच्या संग. आता मी काय करणार आहे, बहिणीला फोन लावणार आहे. आता तिची मस्ती आणि चेष्टा कशी करते बघा नुसतं.
ते तर कळलं.
मस्ती मस्ती अंगात मस्ती, दुसरं काय. तुझं काय आहे का?
माझं काय सुद्धा नाही.
ए थांब थांब, फोन उचलते का बघू आपण आता नवीन नंबरवरनं. तिची मज्जा करू जरा आपण थोडी.
हॅलो.
हॅलो.
हा.
काय करते ग?
बसली, काय करते?
ए, एवढ्या मोठ्या आवाजात बोलायची गरज आहे का? ऐकू येते आम्हाला.
कुठं लय मोठ्या आवाजात बोलते? सहजच बोलली की मी.
का ग, भांडणं लावून देते काय?
कुणाची भांडणं लावली ती?
ती माझ अय, आवाज खाली करून बोलायचं.
नाही, मला आवाज खाली करा येत नाही आणि बोलायला पण येत नाही हळूला.
योगिताची आणि माझी भांडणं का लावून दिली का तू?
मग बोललीच होती मी.
तू बोल, तू बोलायचं काय विषय नाही, पण योगिता मला अशी म्हणली, योगिता तशी म्हणली, वाढवून चढवून कशाला सांगितलं का तू?
अगं म्हणलीच होती योगिता तशी.
गप आहे खोटरडे, किती खोटं बोलती मला चांगलं माहिती आहे की तू. तुझ्या बोलण्यावर मी पण हे केली आणि त्या योगिताला नाही नाही तसलं बोलली.
तर बघा, मला काय माहिती नाही. मला योगितानं जी बोलली ती तुला सांगितलं मी.
हा सांगितलं. मला काय वाटतं माहिती का, तू जळते बघ आमच्या दोघींवर, काय बी म्हणतो.
का माझी जळायची काय गरज आहे का?
आम्ही दोघी नंदा भाऊजाई एका जीवाना राहतोय ना, ते तुला बघवत नाही.
एका जीवानं राहावा ना तर तिकडे गळ्याला गळ लावा, काय मला करायचं?
पण तू खोटं का बोलली फक्त सांग मला पहिलं.
ए, मला ती बोलली होती ती तुला सांगितलं. उगं डोकं खाऊन माझं उन्हा तानात बसली मी तिच्या खुर्चीवर.
खुर्चीवर बस नाही ते तिकडं बोगद्यात जा की, आम्हाला काय करायचंय. पण तू खोटं का बोलली एवढं सांग फक्त. तुला सांगितलं कळत नाही का? मी भाऊजीला सांगितलं बरं का तुझं.
आता भाऊजीला कोणाला सांगा, तिकडे सांगता तिचा भाऊजीला भीती होय आता मी.
हा लय आमदारची लेक लागून गेली काय तू?
काय आमदारचे असू दिलं तर माझ्या बापाचे आहे तर बापाचे आहे की नाही.
ती
तोंड लयच वाटायला लागली तिथं दोघींची. रे कुत्रे, काय बोलती मागणं सुरू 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 होय ग?
ए, शिव्या देऊ नको, नीट बोल, तुला सांगते आत्ताच.
ए.
काय लय
तू माझं डोकं काय फोन केलाय काय होय ग? ती सांगितलं ती ती योग्य काय मला म्हणली तिकडून, तेच तुला सांगितलं सगळं मी.
योगिता म्हणते मी काय सुद्धा म्हणले नाही ताई, रुपाताई खोटं बोलते ते.
ए, योगिताला म्हणा माझ्या मोहरे या की म्हणा पटांगणाला, तुला सांगते काय काय म्हणली होती तू.
अगं अशी कशी हाय ग, जरा घरात बसून बस.
तशी काय मी.
तीच म्हणलं जरा डोक्याला जरा झालंय तुझं, बुरशी लागले डोक्याला, जा जरा वंगाण बिंगाण करून ये जरा थोडं जा.
हाय माझ्या डोक्याला पहिलं.
हा हाय हाय, गुडघ्यावर पडल्यावरच करती, लहानपणी काय डोक्यावर पडली होती का काय तू?
ते आता आईला विचारावं लागेल माझ्या.
हा जा विचार जा, आईला विचारायला चालली या, लय शाणी आली मोठी.
मग तुला नीट बोला, तुला सांगते माझ्या वाटत जाऊ नका, तुम्हाला सांगते दोघीला पण ते योगीकडून बघते थांब जरा. सांगते एका दोन करून आणि आता लागली काय तिथे साथ द्यायला होय ग?
ऐ योगिता काय सुद्धा म्हणली नाही, तूच लय कडोय.
हा हा काय म्हणली नाही, दोघी आहे की एका माळाचं म्हणे.
हा आणि तू कुठल्या माळाचं म्हणे होय का?
मी नाही तुमच्याच माळात मिसळत अजिबात.
मी नाही त्यातली न कडीला वाचली होय का? भांडण भांडणं लावून जाती अन हळूच अलगद बाजूला निघती.
मग बरोबर आहे ना.
हा ग शाणी,
ए छकुले तुला सांगते बरं का, उगं डोकं खाऊ नको माझं बघ, इथं आमच्यात लय ऊन पडलं या, नाहीतर बघ मग आता तिथं आल्यावर.
डोकं खाऊ नको डोकं खाऊ नको म्हणती सारखी, मला काय घरात जेवायला मिळत नाही होय तुझं डोकं खायला? हा
मग उन्हातानाची का उभा फोन करून ताप द्यायला लागलाय तिकडे बघा जावा की दोघी जणी.
दोघे जणी बघा, माझी तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय म्हणून तुला फोन केलाय, तू का खोटं बोलले म्हणून विचारायला.
तिला आता मला फोन कर की मला सांगते मग तुला, तुझा काय तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय तुम्ही दोघींनी.
भाऊजी नाही तर घरी ग, त्यामुळे तुला सुचतंय ग असं.
भाऊजी नाही तर घरी, भाऊजी असल्यावर काय तशी करते ते काय, भाऊजीला कोण घेतोय आता.
हा कोण बेतय म्हणजे भिवून दमली पाक, भाऊजीने पाक ही केली असेल लाकडानं दुमते तिमते केले असेल, पण उगा नाटकं आमच्यापाशी.
तर भाऊजी वणीच गुणाची आहे तू पण.
हा असू दे असू दे, पण मला सांग तू खोटं का बोलली? तू योगिताला तसं का सांगितलं तू मुदाम केल्यावर?
ए मी मुदाम केलं नाही, खोटं काय बोलली नाही बघ, मला सांगते दोघींना पण.
हा सांगते दोघींना, तू ये की इकडे पटांगणा, तुला बघते कसं आहे ते.
हा होय, मला काय काम धंदा नाही ते सारखं तुमच्याकडे यायला.
आता मला काय माहिती कामधंदा आहे का नाही तर ते, तुला खोटं बोलायला कामधंदा नाही ती, मग इकडे यायला काय कामधंदा आहे तुला होय का? हा
ए ए ए ए छकुले का ग हा ने हे हा बागे चागे होय ग.
नीट नीट बोल नीट.
नाही बोलत आणि नीट बोलाय पण येत नाही मला.
हा त्याच्यामुळेच तू तसं केलं, त्याच्यामुळेच तसं केलं. योगिताची माझी भांडणं लावून द्यायचा प्रयत्न केला का तर आम्ही नीट राहतो बोलतो एकीमेकीला, ती तुला बघवलं नाही.
नाही बघवलं मला.
हा आता कशी खरं बोलली?
खरं बोलली म्हणजे
हा केला होता तू फोन, तू सांगितलं तसं एकीचं दोन करून. हा ग
मी इकडे दोन करून सांगितलं नाही ना, काय नाही चाराचं दोन केलं नाही तर जी मला योगितानं सांगितलं ना तीच मी तुला सांगितलंय बघ.
नाही ग, तू समोर मला भेट, तुला बघते कसं आहे ते, कोपऱ्यातच घालते तुला, एका कुच्च्यातच अशी बुक्कीच घालते तुला.
होय होय घालशील की. हा, आहे काय एवढं आगा जीव आपल्या.
हाय हाय लय
तू का मला फोन करून ताणायला लागली पण बिनकामाची?
तंडायला लागली म्हणजे तू खोटंच बोलली का? खोटंच का बोलली तू?
त्या ती योगी
तू मार खायला आली काय की बघ छकुले तू आता.
ए बुकीत टिंगुळच आणि मारण बीर म्हणलं बिल्ल तर तसलं.
हा, मार खायला आली काय की तू आता. तुला का नाही सपकं नाही लय दिवस झालं माझ्या हातचं.
हा.
त्यामुळं त्या योगिताला तुला काम नाही काय? योगिताने हो तुला छकुले, तुला नाही माहिती छकुले गो, माझं डोकं खाऊ नको तू. आणि योगिता काय काय बोलती ते तुला नाही माहिती.
हा, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की तुझ्यापाशी गोड माझ्यापाशी गोड अन काय म्हणते ती की तसं काय असतंय?
तसंच आहे तिचं, तसंच आहे तिचं तिचं.
हा, तसंच आहे तिचं. म्हणजे
तिच्यावर जा तू, हिच्यावर जाऊ नको.
भाऊजाई चांगली भेटली जरा नशिबानं, जरा बघ की जरा थोडस का उग हे करते चांगल्यात वाईटपणा आणती.
मी कुठं आणती वाईट पत्ता?
मग कोण माझा आता म्हणली असती चांगलं. तुला नाही काम बघ, तुला खरंच काही काम नाही. सारखं ह्याची त्याची भांडणं लावायची आणि भांडणं अंगावर घ्यायची आणि परत मी नाही मी नाही मी नाही म्हणून हातवर करून निघून जायचं आणि आम्ही बसतोय अडकून मग त्याच्यात.
हा, तुला तसंच पाहिजे. तुला कुठं खरं वाटतं मी सांगितलेलं?
ती काय मला माहित नाही, तू खोटंच बोलली, मला माहित आहे चांगलं. ती काय का असं ना, ती मला काय सांगू नको.
हो का?
ती योगिताला फोन करून तू बोल काय आता सांगायला लागले तुला.
आडले माझं खेटार खेटार आहे तुला.
अयो अडलंय अडलंय माझं खेटर.
हम्म.
तुला असं वाटत नाही का तुझी जीभ लई चुरचुर चुरचुर करते म्हणून?
नाही वाटत.
हो वाटल की त्या जिबीला जरा थोडस वंगाण मारलं का नाही मग कळत.
हो, खरं बोलायला कोणाचं ध्यान नसतं या, आणि खोटं कधी बोलत नाही आपण.
हो हो, खरं बोलते, लय खरं बोलते. बघितलं की आता लय शानी आहे तू. जा झोप जा.
छकुले छकुले, तू काय तिची बाजू घेऊन मला भांडू नको, तुला सांगते बघ. तुला लय वेळा सांगितलंय आता मगाच्या पासून मी.
हा, काय करशील मग?
काय करा तेव्हा करेल की मी.
होय, मग मी तर काय भीती बाई तुला? तू काय लय दादा लागून गेली काय कुठली, का डॉन बिन लागून गेली?
बघायचंय काय तुम्हाला?
होय होय, बघ की ये की इकडं कोपऱ्यात अकलूजच्या, मग बघते तुला.
होय होय. होय होय.
हा ये माझी मी पण.
खाल्लं पिल्लं का? खाल्लं का? जेवण केलं का पोटात तुम्ही?
होय होय, खाल्लं खाल्लं.
हा, केलंय ना? मग आता पाणी प्या आणि मस्त असं झोपा.
हा.
तर नका आमच्या संग उन्हा तानाचं. मग आपलं डोकं हल्लं ना मग सरळ नसतं या.
होय ना?
हा.
हा तेच की, स्वतःच्या अंगावर आलं की तसं करायचं. जा चिडके, लय शानी आहे, पहिल्यापासून चिडतच आले. चिडकी कुठली. ठेव फोन, ठेव ठेव.
अहो, मी तिथं नाही. ठेवू पण तू फोन बिन करू नको, तुला सांगते तू अजिबात सुद्धा मला.
ए जा, कोण कुठली तू? मी नाही ओळखत तुला.
हा, तू कधी गेली उडत जा तिकडे, तिकडे बाजूला.
ठेव फोन, ठेव. जा, उडत गेली तो बी उडतच गेली. ठेव फोन, ठेव.
ठेव पण. ठेव.
अगं ठेव की.
बाजरावणी खिसकती नसती.
ठेव फोन म्हणलंय ना, ठेव फोन गपचेप.
होय, कोणाला टाइम पास आहे तुझ्या संग करायला?
हा कट कर, लय शाणी दिसतीस. आई ग, लय वैतागली ती.
तर बघा, बहिणी बहिणींचा असं कॉमेडी प्रँक कसा वाटतोय <laughs> कमेंटमध्ये सांगा नक्की. आता तिला फोन करून जरा थोडीशी काय म्हणते ती की लाडीगुडी लावते, जरा थोडीशी लाडीगुडी लावते आणि मग तिला सांगते तुझ्या संग प्रँक केला होता म्हणून. सॉरी बोलते तिला. आणि हा, काय चुकलं बिकलं असेल तर सॉरी बरं का तायडे. <laughs> म्हटलं बसल्या बसल्या तेवढंच जरा थोडीशी मजा मस्ती करावी, पण जरा सिरियसलीच घेतलं काय की तू ढोले. तर चला, बहिणी बहिणींचं आमच्या असं चालू राहणार आहे. तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ बघून मजा आली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, बाय.